मराठा योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील भांबर्डा या ठिकाणी वृक्ष वृक्षारोपण व विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिवछत्रपती प्रतिष्ठान भांबर्डा यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्तानं जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवछत्रपती प्रतिष्ठान भांबर्डा संस्थापक अध्यक्ष सुदाम पठाडे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सरपंच भीमराव पठाडे, ग्रामपंचायत सदस्य संतोष फुकटे, मराठा सेवक श्रीराम भवर, बाबासाहेब फुकटे, संदीप काळे, सौरभ पठाडे, श्रीकांत पठाडे, अविनाश काळे, परमेश्वर काळे, सार्थक काळे, अर्जुन भोगरे, तेजराव पठाडे, अशोक काळे, गणेश महाराज फुकटे, सिद्धार्थ भवन, पवन दिवटे, विष्णू काळे या मान्यवरासह विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.